परतीच्या पावसाने पेण तालुक्यात शेतीचे मोठे नुकसान. वाशी खारेपाट भागात शिवसेना ठाकरे गटाचा पाहणी दौरा. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, समीर म्हात्रे यांची मागणी. सध्या सुरू असलेल्या परतीच्या पावसाने पेण तालुक्यात घातलेल्या धुमाकूळामुळे भातशेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. तालुक्यातील वाशी, वढाव, सरेभाग, भाल विठ्ठलवाडी यासह अनेक भागांतील हजारो हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली असून शेतकरी पूर्णतः हवालदिल झाला आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वाशी व खारेपाट भागातील शेतीची पाहणी केली. पाहणी दरम्यान समीर म्हात्रे यांनी शासनाकडे ठामपणे मागणी केली की फक्त पंचनामे न करता पेण तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी. शेतकऱ्यांचे सर्वस्व वाहून गेले आहे. अशा परिस्थितीत शासनाने तत्काळ मदत करून त्यांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण आणावा, असे आवाहनही त्यांनी केले. या पाहणीमध्ये उपजिल्हा प्रमुख नरेश गावंड, माजी तालुका प्रमुख आनंद पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, उपविभाग प्रमुख समीर पाटील, शाखा प्रमुख सदा म्हात्रे, काशीनाथ म्हात्रे, उपशाखा प्रमुख महेश पाटील, युवासेना प्रमुख चेतन मोकल, विभाग प्रमुख नंदू मोकल, युवासेना कार्यकर्ते अक्षय थवई आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहकार्य करणं हे पूर्णपणे शासनाच्या हातात असतं. आज आम्ही विरोधी पक्षात असताना आज आम्हाला उद्धव साहेबांनी जे आदेश दिलेत की तुम्ही शेतामध्ये उतरून लोकांच्या व्यथा जाणून घ्या, शेती शेतकऱ्यांची व्यथा जाणून घ्या, त्यानुसार आमचे स- जे प्र- प्रसाददादा भोईर आहेत संपर्क, त्यांनी आम्हाला आदेश दिलेत की संपूर्ण पेण तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी आज तुम्ही पूर्ण विभागामध्ये दौरा करा आणि शेतीचं झालेलं नुकसान हे तुम्ही पहा. आणि आज तुम्ही जर वास्तव बघितलं, सर्व पत्रकार बंधूंनी बघितलं असाल तर शंभर टक्के नुकसान हे शेतीचं आमच्या इथे झालेलं आहे पर्यंत. तर आमची एकच विनंती असणार याच्यामधून की आम्हाला काही नको, तुम्ही नुकसान भरपाई तुम्ही बोलाल की हे निकष ते निकष, कुठलेही निकष न लावता शंभर टक्के नुकसान भरपाई या माझ्या शेतकऱ्याला कशी मिळेल याची शासनाने दखल घ्यावी आणि भरीव मदत पाहिजे. ते शासन निकषाप्रमाणे बाबा म्हणतात पंच्याऐंशी हजार रुपये, साडेआठ हजार रुपये एकरी वगैरे, त्यांनी आमच्या शेतकऱ्याचं काही भागणार नाहीये. तुम्ही आता येताना बघितलं असेल, आता आपण जवळजवळ सात आठ किलोमीटर दौरा करून आलो. सात आठ किलोमीटरमध्ये तुम्ही बघाल तर नव्वद टक्क्याहून शेती ही तुमची पूर्णपणे गेली आहे. जे दहा टक्के लोकांनी मध्ये कापली असेल तेवढीच त्यांना जी रस्त्याच्या कडेला त्यांना भेटली असेल. तर माझी शासनाला नक्कीच ही विनंती असेल ठाकरे उद्धव साहेबांच्या गटा पक्षाकडून की ही मदत जशी तुम्ही वरती देता असं आमच्या कोकणच्या शेतकऱ्यांना, खारेपाटाच्या शेतकऱ्यांना मिळावी आणि संपूर्ण कुठलाही निकष न लावता एक ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट सर्वांनाच मदत करावी. पंचनामे वगैरे आता तुम्ही बस करा, कारण पंचनामे मागच्या तुम्ही केलेत आणि आकड्यावर बघितले तर मग सव्वा तीन एकरच हेक्टरच तुम्ही नुकसान झालेत. हे कुठेतरी आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही धुळफेक करतायत, याचा मी जाहीर निषेध करतो आणि सरसकट मदत मिळावी हाच आग्रह मी शासन दरबारी शिवसेना पेण तालुका प्रमुख या नात्याने आमचे नरेशभाई गावंड असतील, चेतनभाई मोकल असतील, नंदुभाऊ असतील, आमचे आनंद काका असतील, सर्व शिवसैनिक आहेत आणि ग्रामस्थ आहेत आमचे वडावचे आणि इथले दीवचे वगैरे, तर सर्वांच्या साक्षीने सांगतो की सरसकट भरपाई तुम्ही आम्हाला द्याच.